भारताच्या हृदयात वसलेली एक नगरी, जी केवळ शहर नाही तर एक अनुभूती आहे, ही आहे काशी, ज्याला आज आपण वाराणसी किंवा बनारस म्हणून ओळखतो. गंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेली ही नगरी वारणा आणि असी या दोन नद्यांच्या संगमावर वसलेली आहे. काशी या शब्दाचा अर्थ आहे प्रकाशमान आणि खरंच ही नगरी हजारो वर्षांपासून आध्यात्मिक प्रकाशाचा स्रोत राहिली आहे. इथेच आहे काशी विश्वनाथ मंदिर, ज्योतिर्लिंगांपैकी एक, जिथे शिवभक्तांचे मन आणि श्रद्धा एकवटतात. काशी हे केवळ तीर्थक्षेत्र नाही तर संगीत, साहित्य आणि भक्ती चळवळीचे केंद्र आहे. संत कबीर, रविदास, सूरदास, मीरा आणि तुलसीदास यांसारख्या संतांनी इथेच आपली आध्यात्मिक वाटचाल सुरू केली. या नगरीत प्रत्येक घाट, प्रत्येक गल्ली आणि प्रत्येक श्वासात एक कथा आहे, जी जीवन, मृत्यू आणि मोक्ष यांच्यामधील सीमारेषा स्पष्ट करते. इथे येणं म्हणजे केवळ प्रवास नव्हे तर आत्म्याची एक यात्रा आहे. काशी म्हणजे गूढतेचा गंध, भक्तीचा स्पंदन आणि इतिहासाचा ठसा. चला तर सुरू करूया ही अद्भुत यात्रा काशीच्या दिव्यतेकडे एका नव्या दृष्टिकोनातून. नमस्कार, आज मी आलोय त्या नगरीत जिथे प्रत्येक श्वासात मंत्र आहे आणि प्रत्येक पावलात मोक्षाची चाहूल. काशी, जिथे गंगा वाहते पण वेळ थांबतो, जिथे गल्ल्यांमध्ये गूढता आहे आणि घाटांवर शांततेचा गंध. सकाळचे 3 वाजलेत, शहर झोपलेलं आहे पण मन जाग आहे. हॉस्टेलचं नाव आहे फ्लाइंग डचमॅन. नाव परदेशी पण आतलं वातावरण एकदम आपलंसं वाटते. थोडा विसावा घेणार आहे, शरीर विश्रांतीत पण मन तयार आहे, कारण पुढे जे घडणार आहे ते फक्त पाहायचं नाही, अनुभवायचं आहे. मला जायचंय घाटावर, जिथे आरतीच्या दिव्यांमध्ये आत्म्याचं तेज आहे. मी फिरणार आहे गल्ल्यामध्ये, जिथे प्रत्येक कोपऱ्यात एक कथा आहे. मी हरवणार आहे त्या वातावरणात जिथे शब्द कमी पडतात आणि भावना बोलतात. ही सफर आहे काशीची, पण खरं तर ही सफर आहे स्वतःच्या आतली. पंडितजींबरोबर गप्पा मारत मारत आणि काशीचा इतिहास ऐकत ऐकत मी चाललो आहे आता काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन करण्यासाठी.
महाराज जी, क्या क्या है आपके पास?
जी, हमारे पास हींग वाली कचौड़ी सब्जी है, जलेबी है, गुलाब जामुन है, चंद्रकला है, ये वो काला जामुन है, ये आलू कचौड़ी है।
ओके, और आपका दुकान कहाँ पे है?
जी, हमारा दुकान मीरघाट गेट नंबर 2 पे है, रानी भवानी गली के जस्ट नुक्कड़ पे।
और आपका ये क्या है?
ये चंद्रकला है भैया।
मीठा होता है?
जी, मीठा होता है, इसके अंदर में काजू खोआ ये सब भरे हैं।
पूरी भाजी का रेट कितना है?
पूरी भाजी का रेट भैया 50 रुपये प्लेट है, जिसमें 4 कचौड़ी सब्जी आएंगे।
और गुलाब जामुन?
ये 20 रुपये पीस आएंगे।
20 रुपए पीस।
जी।
और जलेबी?
ये आपका 20 रुपये में 100 ग्राम आता है।
और आपका दुकान कब से कब चालू रहता है?
जी, दुकान हमारा सुबह 8 बजे से रात 10 बजे तक चालू रहता है।
काशीमध्ये जर तुम्ही आलात ना तर इथली कचोरी सब्जी नक्की ट्राय केली पाहिजे, कारण अशी कचोरी सब्जी तुम्हाला दुसरीकडे भेटणार नाही. चला तर मी आता दर्शनाला निघतोय संपून. पुराण कथेनुसार देवतांमध्ये वाद झाला, कोण सर्वात महान आहे हे ठरवायचं. ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्यात वाद पेटला. त्या वादाला उत्तर देण्यासाठी शिवाने एक अत्यंत ज्योतस्तंभ उभा केला आणि त्या तेजस्तंभातून ज्योतिर्लिंगाची ज्योती प्रकट झाली. ज्योती ज्या ठिकाणी अवतरली ते स्थान पुढे काशी म्हणून ओळखले गेले आणि तेथे काशी विश्वनाथ म्हणून पूजा सुरू झाली. स्कंद पुराण व काशीखंड या ग्रंथामध्ये काशीच्या घाटांचे, संतांचे आणि तपस्वी जीवनाचे सविस्तर वर्णन आहे. काळानुसार काशीवर अनेक आघात आणि बदल झाले. अनेक वेळा मंदिरांचे स्वरूप बदलले किंवा विध्वंस झाले. 17व्या शतकात औरंगजेबाच्या क्रूरतेमुळे या परिसरातील मूळ मंदिरावर आक्रमण केले गेले. औरंगजेबाने त्या मूळ मंदिराला तोडून त्या जागी ज्ञानवापी मस्जिद बांधण्याचे आदेश दिले. या घटनेने काशीच्या धार्मिक आणि सामाजिक नकाशावर खोल परिणाम झाले आणि स्थानिक परंपरा व श्रद्धा यांना आव्हान आले. भक्त परंपरा आणि स्थानिक राजघराण्यांच्या प्रयत्नांनी पुन्हा पुनर्निर्माणाचे काम सुरू ठेवले गेले. अहिल्यादेवी होळकर यांनी 18व्या शतकात अनेक देवस्थाने पुनर्बांधणी केली, त्यातील हे काशी विश्वनाथ ही होय. काही म्हणतात त्यांनी शिवलिंगासाठी नर्मदा पाषाणही वापरले. पुढे महाराजा रणजित सिंह यांनी मंदिराच्या शिखरावर सोन्याची आवरणी देऊन त्याचा नवा तेज दिला. काशी मंदिरात अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. अन्नपूर्णा देवीला अन्नदात्री म्हणून पूजलं जातं आणि इथे अन्नदानाची परंपरा प्राचीन काळापासून चालू आहे. कॉरिडॉरमधून प्रवेश करताच पहिले दर्शन होते ते ढुंडीराज गणेशाचं. त्याला प्रवेश रक्षक मानलं जातं आणि भक्त सर्वप्रथम त्याची वंदना करतात. ढुंडीराजाच्या आशीर्वादाने भक्त मंदिरात पाऊल टाकतात. तो विघ्नहर्ता आणि पवित्र प्रवेशाचा रक्षक म्हणून महत्वाचा आहे. काशीची कथा म्हणजे देवत्व, वाद, विध्वंस आणि पुनर्निर्माण यांचं मिश्रण. श्रद्धा कधीच मावणार नाही म्हणून काशी नेहमी पुन्हा उजळते.
आज माझी खूप जुनी इच्छा पूर्ण होणार आहे, कारण मी आता चाललो आहे मणिकर्णिका घाट पाहण्यासाठी. हा घाट काशीचे सर्वात पवित्र घाटांपैकी एक आहे. इथेच हजारो वर्षांपासून अंतिम संस्कार होतात. भाविकांना इथे अंतिम संस्कार मिळणे म्हणजे मोक्षाशी नातं जोडणे समजले जातं. समोर गंगा नदी आहे. तिचं पवित्र पाणी शांतपणे वाहते. किनाऱ्यावर काही लोक मृतदेहांना न्हावून अंत्यकर्मासाठी तयार करत आहेत. नंतर त्या प्रेतांना घाटावर नेऊन अंत्यदाहासाठी ठेवतात. इथे काम करणारे काही मंडळी त्या देहांना आग देतात, त्यांनाच अंत्यकर्म मानतात. ही आग सुरू ठेवणारा जो समुदाय आहे आणि जो आग देणारा समुदाय आहे त्यांना डोमर किंवा डोम असे बोलले जाते. ज्या जळत्या लाकड्या तुम्ही पाहत आहात त्या अखंडपणे जळण्याच्या परंपरेचा भाग आहेत आणि त्या लाकडांमधून पुन्हा आग पुढच्या दहनासाठी घेतली जाते. अंत्यकर्मानंतर राख आणि उरलेले अवशेष गंगेत विसर्जित केले जातात. या सगळ्याचे दृश्य श्रद्धा, शोक आणि जीवनाच्या अनित्यतेची जाणीव एकत्र करून उभे राहतं. काशीमध्ये एकूण 84 घाट आहेत आणि पंचतीर्थ आहेत आणि त्याच पंचतीर्थांमधील एक म्हणजे मणिकर्णिका घाट. म्हणतात की येथे माता पार्वतीचा मणिकर्ण म्हणजेच कानाची मणी गळून गंगेत पडली, म्हणून या जागेला मणिकर्णिका असे नाव पडले. मणिकर्णिकेला मोक्षदायिनी मानले जाते. स्कंद पुराण आणि काशी पुराणात काशीचे आणि इथल्या घाटांचे अनन्य स्थान व गौरव स्पष्ट केलेले आहे. स्थानिक आख्यायिकेनुसार भगवान शिवने या जागेला अनंत शांतीचे वरदान दिले आणि काशीला पारलौकिक रक्षा दिली, म्हणून काशी प्रलयातही नष्ट होत नाही अशी श्रद्धा आहे. या कारणाने हजारो वर्ष लोक येथे अंत्यसंस्कार करण्यासाठी येतात. इथे अंतदाह आणि इतर राखा गंगेत विसर्जन करून आत्म्याला मोक्ष मिळेल असे समजले जाते. मणिकर्णिका घाटावरील चिताभस्मातून काशीनं खास होळी साजरी केली जाते. येथे लोक स्मशानाची राख घेऊन होळी खेळतात, त्यामुळे बनारसची होळी वेगळी आणि अनोखी असते. चैत्र महिन्यात गुरुपरंपरेप्रमाणे काही स्त्रिया, तसेच त्यांना नगरवधूही म्हणले जाते, या घाटावर नृत्य करतात आणि त्या नृत्यातून स्वतःच्या पुढच्या जन्माची शुद्धी मागतात अशी परंपरा आहे. घाटावर अंत्यकर्म करणाऱ्या कामगारांचा म्हणजेच त्यांना डोमर किंवा डोम बोलले जाते, ते यांच्यासाठी सहभागी असतात आणि ते दहनाची आणि अंतिम प्रक्रियेची सांभाळ करतात.
मणिकर्णिकाविषयी अनेक स्थानिक आख्यायिका, भूतकथा आणि संतकथाही आहेत. या सर्वांनी घाटाची भक्तिदृष्टी आणि गूढता वाढवलेली आहे. मणिकर्णिकाजवळच विशालाक्षी मंदिर आहे, जे माता शक्तिपीठांपैकी एक मानले जाते आणि काशीच्या आध्यात्मिक नकाशात महत्त्वाचे स्थान धरते. घाटापर्यंत पोहोचण्याचे सोपे मार्ग म्हणजे घाटांद्वारे नावा. बनारसच्या अनेक घाटांपासून शेअरिंग बोटने मणिकर्णिका घाट सहज मिळते. तसेच पैदलही इतर घाटांमधून येता येते. काशी विश्वनाथ मंदिराच्या मुख्य दरवाजा गेट नंबर 4 जवळून मणिकर्णिकाकडे जाण्याचा थेट मार्ग आहे. त्यामुळे तीर्थस्थळ आणि मंदिराचे एकत्रित अनुभव सहज मिळतात. मणिकर्णिका घाट हे फक्त अंत्यसंस्काराचे स्थान नाही, येथे उभे राहिल्यावर जीवन नश्वरतेची आणि मोक्षाच्या आशेची खोल जाणीव होते. इथे पाहिलेल्या क्रियाकल्पांमधून मानवाच्या जीवनाच्या मर्यादांबाबत प्रश्न आणि आत्मपरीक्षण आपोआप उभे राहते. जीवनात वेळ मिळाल्यावर आपण कसे जगतो याचा विचार इथे अधिक तीव्र होतो. घाटांवरील सततच्या चिता धूम्र, अंतिम संस्काराच्या क्रियांनी आणि घाटावर ये जा करणाऱ्या लोकांच्या वेगवेगळ्या भावना पाहून एखादा विचार येतो, आपल्याकडे असलेला वेळ किती मौल्यवान आहे आणि आपण तो कसा वापरतोय. कधी एखाद्या आठवणीतून, कधी एखाद्या प्रार्थनेतून किंवा फक्त गंगाच्या शांत वाहण्यातून हे प्रश्न उजळतात. आपण रोजच्या जीवना व्यवहारात प्रेम, क्षमाशीलता आणि शांततेला किती महत्त्व देतो? राग, ईर्ष्या किंवा ताणतणाव यात आपला वेळ किती वाया जातो? मणिकर्णिकासारख्या जागी जिथे मोक्षप्राप्तीचा विचार सतत अडून राहत असतो, त्या क्षणी आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या नात्यांकडे, क्षमेसाठी वेळ देण्याकडे आणि छोट्या छोट्या आनंदाकडे दुर्लक्ष न करण्याचा आग्रह प्रबळ होतो. घाटावरचा हा अनुभव शोकापुरता मर्यादित नाही, तो एक निमंत्रण आहे जीवन आणि विचारपूर्वक, प्रेमाने आणि सातत्याने जगण्याचे. या सर्व निरीक्षणामुळे मनाला एक आंतरिक शांतता आणि दृष्टिकोन मिळतो. जीवन अनित्य आहे, त्यामुळे प्रत्येक क्षणाला अर्थ द्या आणि इतरांसोबत सहानुभूतीने वागा. काशीखंडनुसार काशीमध्ये 42 प्रमुख शिवलिंग आहेत. तर त्यापैकी आपण समोर जे पाहताय ते तारकेश्वर महादेव हे एक आहे. तुम्ही समोर जे पाण्यात मंदिर पाहताय ते रत्नेश्वर महादेव मंदिर म्हणून ओळखलं जातं. या मंदिराचा भाग वर्षातून 6 महिने पाण्याखाली जातो, तरी शेकडो वर्ष ते आडवे झुकले असले तरी अविचल उभे आहे. याची उंची 74 मीटर आहे आणि ते 19व्या शतकात निर्मित असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचा झुकलेला तिरपता भाग अंदाजे 9 डिग्रीपर्यंत आहे, म्हणजेच जगप्रसिद्ध असलेले पिसाच्या मिनारपेक्षा अधिक झुकलेले हे मंदिर आहे. तरीही रत्नेश्वर महादेव अपेक्षित प्रसिद्धीपासून बिकटपणे दूर आहे.
आणि समोर जी तुम्ही इमारत पाहताय ते गंगा महल घाट म्हणून ओळखलं जातं. सा गंगा नाम नदी पुण्या सर्व पापहरे हितदा, सीता अमृतेन समृद्धा लोकान विमुक्ती तत्सदा. या स्नात्वा पापा शमन्ते सा गती त्रिताही भवेत, तीर्थयात्रेना वंदे गंगाय नमोस्तु सर्वदा. म्हणजेच ती गंगा नावाची नदी पवित्र आहे, सर्व पाप हरवणारी व कल्याण देणारी. शीत अमृत सदृश्य संपन्न ती नेहमी लोकांना मुक्त करते. ज्यावर स्नान केले की पाप नष्ट होतात व तिचे भाग्य श्रीयुक्त व मंगलमय होते. ती तीर्थयात्रेकरूंनी वंदावी असे तीर्थ आहे. गंगेला सर्वदा नमन. मी आलो आहे दशाश्वमेध घाटावरती संध्याकाळची गंगा आरती पाहण्यासाठी.
देवी पूजनं ध्यानम नमो दिव्यै महादिव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृते रुद्रायै निहरा प्रदास्पदां ध्याये ध्यानं समर्पयामि। मादेश्वरी दिव्यै नमः। ध्यानार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि। एतानि पाद्यमर्घ्यमुखे आचमन्यं सर्वाङ्गे तु स्नानीयं जलं समर्पयामि। मादेश्वरी दिव्यै नमो नमः। अनपयस्नानम् ॐ पयः पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मह्यं। मातेश्वरी दिव्यै नमो नमः। पयस्नानं समर्पयामि। पयस्नानार्थे शुद्धोदकस्नानम्। ॐ मा शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालसाश्विनाः चेतः चेदाक्षोरुणते रुद्राय पशुः।
कर्णाच्या अवलिप्ता रौद्रा नभो रूपाः पार्वत्याः शुद्धोदकस्नानीयं जलं समर्पयामि। मातेश्वरिकादिव्यै नमो नमः.
दशाश्वमेध घाटाचे नाव आणि त्याची महत्ता प्राचीन यज्ञकथेशी गुंफलेली आहे. पुराणांनुसार ब्रह्माने सृष्टीच्या प्रारंभी येथे दशाश्वमेध यज्ञ केले. या यज्ञासाठी ब्रह्माला 10 अश्वदूत किंवा 10 अश्वमेध घोड्यांची आवश्यकता होती आणि त्या कर्मकांडामुळे हे ठिकाण दिव्यपणे पवित्र ठरले. कथेप्रमाणे ब्रह्माने जगाच्या प्रारंभी प्रजाज्ञान, धर्मप्रवर्तन आणि लोककल्याणासाठी मोठा यज्ञ केला. त्या यज्ञात हवेतून, भूमीतून आणि तीर्थांमधून देवऋषी जमा झाले. यज्ञ संपल्यानंतर ते स्थान लोकांना आणि तीर्थांना समर्पित केले गेले आणि त्या स्मरणार्थ त्या किनाऱ्याला 10 अश्वमधील यज्ञाशी जोडून दशाश्वमेध असे नाव पडले. आता मी आलो आहे काशीमधील सुप्रसिद्ध असलेल्या बाटी चोखा रेस्टॉरंटमध्ये. बाटी म्हणजे हा संपूर्ण गव्हाच्या पिठाचा गोळा असतो, ज्यात सत्तू म्हणजेच भाजलेल्या चण्याच्या पिठाचे मिश्रण आणि मसाले भरलेले असतात. आणि चोखा म्हणजे हा भाजलेले वांगी, बटाटे आणि टोमॅटोचे मिश्रण असतो, ज्यात लसूण, कांदे आणि इतर मसाले वापरले जातात. जर तुम्ही काशी पाहायला आलात, दर्शनासाठी आलात तर बाटी चोखा नक्की ट्राय करा. आता मी चाललोय काळ भैरवनाथ मंदिराकडे. कथा अशी आहे की ब्रह्माने स्वतःच्या मंडपात गर्व आणि अतिजन्य वर्तन दाखविले. ब्रह्माच्या पाचव्या किंवा काही रूपात तीनही बोलले जाते या मस्तकाने अतिमोह आणि दंभ निर्माण केला. या दंभाला दंड देण्यासाठी भगवान शिवाने भैरवाचा रूप धारण करून ब्रह्माच्या मस्तकाला कपाटले किंवा चिरून टाकले. या घटनेत भैरवाने ब्रह्महत्या केली असे म्हणतात. भैरवाला या कृत्याचा दंड म्हणून रक्तवापर, पापाचा ओढ आणि अनवरित भटकंतीचा दंड देण्यात आला. भैरवाने जुने मस्तक आपल्या हातात धरून अनेक ठिकाणी भटकंती केली आणि शेवटी काशीमध्ये आल्यावर इथे त्यांना शरण आणि मोक्ष मिळाला. त्यामुळे काशीतील काळ भैरवाला शहराचा प्रहरी आणि कपटविरहित न्यायसंग्रहक म्हणून मानले जाते.
काशीमध्ये 8 भैरव आहेत, म्हणजेच अष्टभैरव आहेत. ते पुढील प्रमाणे आहेत: असितांग भैरव, चंड भैरव, रुरु भैरव, क्रोध भैरव, उन्मत्त भैरव, कपाल भैरव, भीषण भैरव आणि संहार भैरव. आणि तसेच काशीमध्ये 9 दुर्गा, 10 विद्या, 56 विनायक आणि 42 प्रमुख शिवलिंग देखील आहेत. तसेच काशीमध्ये 12 ज्योतिर्लिंग देखील आहेत. तर मी माझ्या काशीच्या नंतरच्या एपिसोड्समध्ये 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन करणार आहे आणि तुम्हाला त्याचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जर माझा या काशीचा पहिला एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि भेटूया दुसऱ्या एपिसोडमध्ये. बोला नमः पार्वती पतेय, हर हर महादेव.